मैत्रिणींनो, चार डिसेंबरपासून एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या ज्या अंगणवाड्या आहेत त्यांचा संप बेमुदत चालू झाला आहे. तरी त्या अनुषंगाने रोज वेगवेगळ्या बातम्या आपल्यासमोर येत आहेत. अशीच एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी सांगितले की कोणतीही कार्यवाही करा, चाव्या देणार नाही. तर बघूया आपण अपडेट पण. परंतु मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही Smart Preschool Education या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट येत राहतील. मैत्रिणींनो, एकात्मिक बालविकास सेवा आयुक्त अग्रवाल मॅडम यांनी काढलेल्या पत्रानुसार वेगवेगळे वळण लागले आहे अंगणवाडी संपाला. तर बऱ्याच संघटनांनी आपल्या अंगणवाडी संपाला पाठिंबा पण दिला आहे, जसं की आशांची संघटना, ग्रामसेवकांची संघटना आणि आता आपल्याला प्राथमिक शिक्षक संघ यांनी पण पाठिंबा देण्याचे ठरवलेले आहे. तर माननीय सूर्यमणी गायकवाड साहेब काय म्हटले ते बघूया. संप मोडून काढण्यासाठी प्रशासन दबाव तंत्राचा वापर करत आहे. चाव्यासाठी बालविकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका यांच्याकडून नोटिसा देण्याची तयारी सुरू आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत चाव्या देण्यात येणार नाहीत. प्रशासनाने कोणतीही कारवाई करायची ती करावी. संपातून आम्ही कोणत्याही परिस्थितीत मागे हटणार नाही, असे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड साहेब यांनी सांगितलेले आहे. सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघांनी पण पाठिंबा दिला आहे अंगणवाडी संपाला. चार बारा दोन हजार तेवीस पासून चाललेल्या राज्यव्यापी संपास पाठिंबा असल्याबाबत हे पत्र आहे. सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने आपणास कळवण्यात येत आहे की आपला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांकरिता दिनांक चार डिसेंबरपासून संप पुकारण्यात आलेला आहे. मागण्या अद्याप मान्य न झाल्याने हा संप आजही चालूच असून या संपास सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचा पाठिंबा आहे. आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत शिक्षक संघ आपल्या पाठीशी असणार म्हणून हे पत्र देण्यात येत आहे आणि खाली त्यांच्या सह्या आहे. तर मैत्रिणींनो, ही पण खूप चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. सर्व संघटना आपल्याला पाठिंबा देत आहे. या सर्व संघटनांच्या पाठिंब्यामुळे आता शासन अडचणीत येणार आहे आणि आपली बाजू नक्कीच चांगली आहे. त्यामुळे आपल्या संपाच्या ज्या मागण्या आहे, बेमुदत संपात ज्या मागण्या आहेत त्या मंजूर होण्याच्या मार्गावर आहेत, मला तरी असे वाटते. आणि त्याशिवाय आपल्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आपण मागे हटणार नाही आहोत. आपल्याला जे संघटनेने सांगितले त्याप्रमाणे जे दररोजचे नियोजन आहे संपाचे, त्यानुसार जोरदार निदर्शने व संप करूया आणि एकजुटीने राहूया, लढूया आणि जिंकूया. नक्कीच विजय आपल्या मार्गावर आहे. मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासह नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लढेंगे जीतेंगे, इन्कलाब जिंदाबाद.